नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ बनवतो आहे. केळीच्या बागेमध्ये शेतकऱ्यांचा एक क्वेश्चन असतो, एक प्रश्न असतो कायम की पांढरी मुळी बंद पडलेली आहे, कशी चालू केली पाहिजे. हा एक जो सेन्सिटिव्ह क्वेश्चन आहे, हा एक प्रॉब्लेम आहे. ओके, ह्याच्यावरती आपण आज बोलणार आहोत की कोणकोणते ऑप्शन्स आपण ह्या सिच्युएशनमध्ये, अशा कंडिशनमध्ये आपण वापरू शकतो. इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता हे बघू शकता, ह्याला म्हणतात रनर रूट्स आणि ह्याच्यावरती ही जी आलेली आहे व्हाईट कलरची, हे दिसते तुम्हाला, ही व्हाईट कलरची 1, 2, हे आहे तुमच्या फीडर रूट्स आहेत. ओके, इथं बघू शकता, हे आहे तुमची रनर रूट्स आणि रनर रूट्सवरती आलेल्या ह्या सर्व ज्या केसाळ आहे, फायब्रस रूट्स आहेत, तंतुमय मुळे आहेत, ह्या आहेत तुमच्या white roots. ह्या 90% तुमचं फिडिंग जे आहे, 90% तुमचं अन्नाचं आणि पाण्याचं जे ॲब्सॉर्प्शन करतं जमिनीतून, ओके, हे ह्या फायब्रस रूट्स करत असतात. आणि ह्या रनर रूट्सवरतीच फायब्रस रूट्स ह्या ज्या आहेत, ह्या फीडर रूट्स, ज्याला फीडर रूट्स असंही म्हटलं जातं, ह्या ग्रो होत असतात. आता मुळी बंद पडलेली आहे तर अशा सिच्युएशनमध्ये काय केलं पाहिजे, कोणकोणते ऑप्शन्स आपल्याकडे उपलब्ध आहेत? अशा सिच्युएशनमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही काय करू शकता, humic acid चा वापर करू शकता. आता humic acid मध्ये potassium humate वापरायचं आहे आणि कोणतं potassium humate वापरायचं आहे तुम्हाला, जे लेनार्डाईट ह्या सोर्सेसपासून बनलेलं जे potassium humate आहे, ज्याला humic acid म्हणतो, ह्याचा वापर तुम्हाला इथं करायचा आहे. आता लेनार्डाईट सोर्सेसपासून बनलेले humic acid च का वापरायचं आहे तुम्हाला, कारण ते ओरिजिनल आहे. लेनार्डाईट नावाचा एक धातू असतो, एक मेटल असतो, ओके, स्टोन असतो, ओके, ह्याच्यापासून एक्स्ट्रॅक्शन करून, ओके, एक्स्ट्रॅक्शन नावाची एक प्रोसेस असते, त्याच्यापासून potassium humate म्हणजे humic acid हे बनवलं जातं. आता जो क्वेश्चन होता आपला की लेनार्डाईटपासून बनवलेलं पोटॅशियम ह्युमेटच का वापरायचं आहे, कारण त्याचं जे मॉलिक्युलर स्ट्रक्चर आहे हे पूर्णपणे वेगळं आहे. जे इतर humic acid येतात किंवा इतर सोर्सेसपासून तयार केलेले जे humic acid आहेत, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये बायो ॲक्टिव्ह प्रॉपर्टीज जे आहेत हे एक्स्ट्रीम लेवल असतात. आता बायो ॲक्टिव्ह प्रॉपर्टीज म्हणजे जे गुणधर्म आहेत, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो की बायोलॉजिकल जी क्रिया होते सॉईलमध्ये, जमिनीमध्ये ज्या जैविक क्रिया होतात, ओके, ह्याचं प्रमाण जर वाढवायचं असेल आपल्याला, 5 टाइम्स स्ट्रॉंगर करायचं असेल, 5 पटीनं वाढवण्याची क्षमता ही ह्या potassium ह्युमेटमध्ये असते. आणि जेव्हा हे humic acid आपण शेतकरी मित्रांनो वापरतो, potassium humate, हे काय करतं, जमिनीमध्ये गेल्यानंतर ही जी मुळी दिसते आपल्याला, रनर रूट्स दिसते, ह्या रनर रूट्सवरती ॲसिमिलेशन म्हणजे एकरूप होऊन जाते आणि ह्याला एक प्रकारचा चार्ज जो असतो, चार्ज डोनेट करते आणि डोनेट केल्यामुळे ह्या वरची जी फायब्रस रूट्स आहे, ह्या रनर ह्याला आपण ज्याला फायब्रस रूट्स किंवा फीडर रूट्स म्हणतो, ओके, ह्या तंतुमय मुळ्या चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होतात. त्याचबरोबर आता तुम्ही बघू शकता, ही शेतकरी मित्रांनो ही काळपट जमीन आहे, म्हणजे क्ले सॉईल आहे, ओके, ही कॉम्पॅक्ट होते.
पोरोसिटी म्हणजे दोन मातीच्या कणामधल्या स्पेस अशा जमिनीमध्ये ब्लॅक कॉटन सॉईलमध्ये फार कमी असतो, त्यामुळे एरेशन होत नाही, सॉईल एरेशन होत नाही, हवा खेळती राहत नाही. ओके, ते जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने सुधारायचं असेल तर हा potassium humate अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो. त्याचबरोबर इतर सॉईल्स म्हणजे आपल्याकडं माहीत आहे की सँडी सॉईल्स आहे, खडकाळ जमिनी आहे, लाईट सॉईल आहे, हलकी जमीन असते. ओके, जिथं ह्युमसचं प्रमाण कमी आहे, जिथं ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण कमी आहे, अशा जमिनीमध्ये मोस्टली काय होतं शेतकरी मित्रांनो की वॉटर लॉसेस फार मोठ्या प्रमाणात होतात. आणि वॉटर लॉसेस का होतात की वॉटर खाली लिच आउट होऊन जातात, खाली जातात आणि त्याच्यामध्ये विरघळलेली जी खतं आहेत आपली, न्यूट्रिएंट्स आहेत, ह्यांचेसुद्धा लॉसेस होण्याचे चान्सेस फार मोठ्या प्रमाणात असतात. अशा सॉईलमध्ये सुद्धा हे जे आहे लिनाडाईट ह्या सोर्सेसपासून बनलेलं potassium humate अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं. ह्या potassium ह्युमेटचं एक बेस्ट कॅरेक्टर काय आहे की एक ॲबिलिटी अशी आहे की आपण जमिनीमध्ये जी वेगवेगळी मेटॅलिक आयन्स आहेत, म्हणजे जे वेगवेगळी आतापर्यंत कॉम्प्लेक्स खतं दिलेले आहेत, तुमचं नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, कॅल्शियम असेल, वेगवेगळे मायक्रोन्युट्रिएंट असतील, सेकंडरी फर्टिलायझर्स असतील, ही काय 100% अपटेक होत नाहीत, ही जमिनीमध्ये फिक्सेशन होऊन बसतात, स्थिर होऊन जातात. ओके, असे जे आहेत जे ऑक्साईड फॉर्ममध्ये असतील, हायड्रॉक्साईडमध्ये असतील, ओके, ह्या सर्व मोलिक्युल्स जे आहेत किंवा हे सर्व जे आयन्स आहेत ह्यांना बाइंडिंग करण्याचं, एकत्र ठेवण्याचं काम करतो. आणि त्याचबरोबर पिकांना पिकाच्या वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये वेगवेगळी न्यूट्रिशनची गरजा जी असते, ओके, तर हळूहळू पिकांना हे स्लोली रिलीज होत राहतं, कंटिन्युअसली पिकांना हे पिकाच्या गरजेनुसार प्रोव्हाइड करत राहतं. लाँग टर्म इफेक्टिव्हनेस म्हणजे जास्त कालावधीपर्यंत म्हणजे जमिनीमध्ये कार्य करण्याची क्षमता, ज्याला म्हणतो ना पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स, जमिनीमध्ये टिकून राहतो ह्याचा, ही जी पॉझिटिव्ह जी इन्फ्लुएन्स आहे, कार्य करण्याची क्षमता ही लाँग टर्म राहते, जास्तीत जास्त राहते जमिनीमध्ये. ह्या humic acid, potassium ह्युमेटची इतर humic ॲसिडच्या तुलनेमध्ये मला माहीत आहे शेतकरी मित्रांनो की ॲसिडिक सॉईल आणि अल्कलाईन सॉईल म्हणजे ज्याचा pH 4 आहे त्याला आपण 4 आहे, 3.5 आहे, 4.5 आहे, याला आपण ॲसिडिक सॉईल म्हणतो. अशा सॉईलमध्ये अन्नद्रव्याची उपलब्धता ही होत नाही. अल्कलाईन सॉईल ज्याचा pH 8 आहे, 8.5 आहे, अशा हाय pH सॉईलमध्ये, अल्कलाईन सॉईलमध्ये सुद्धा न्यूट्रिशनचा फ्लो होत नसतो. ओके, अशा सिच्युएशनमध्ये जर जो pH value जो आहे ते न्यूट्रलाइज करायचं असेल, आपल्याला 7 pH करायचा असेल जमिनीचा, अशा pH व्हॅल्यूसुद्धा रेग्युलेट करण्यासाठी किंवा ती चांगल्या पद्धतीनं न्यूट्रलाइज करण्यासाठी सुद्धा हे जे potassium humate आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं. आता हे humic ॲसिडचं झालं. त्यानंतर दुसरा ऑप्शन तुमच्याकडं आहे फॉस्फरिक ॲसिडचा आहे. मुळी जर चॉकअप झाले असेल, बंद झाले असेल, ब्लॉकेज झाले असेल, मुळी काम करत नसेल तर तुम्ही फॉस्फरिक ॲसिड 85%मध्ये जे ॲग्रिकल्चर ग्रेड असं ज्या प्रोडक्टवरती लिहिलेलं असतं, हे फॉस्फरिक ॲसिड तुम्ही 2 किलो एकरी केळीच्या बागेला इथं देऊ शकता. मुळी लगेच तुमची ॲक्टिव्ह होऊ शकते. मुळी चांगल्या पद्धतीने कार्यक्षमता, मुळीची कार्यक्षमता वाढते, मुळीचा रूट झोन चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतो आणि त्याचबरोबर फॉस्फरस जो आहे जमिनीतला, फॉस्फरसची लेवलसुद्धा वाढते आणि पिकामध्ये सुद्धा फॉस्फरसची लेवलसुद्धा ह्यामध्ये वाढून जाते. 3 नंबरचा महत्त्वाचा जो मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तो आहे की पाण्याचं नियोजन, पाणी व्यवस्थापन कसं केलं. अतिरेक जर पाण्याचा झाला तर अतिरेक झाल्यानंतर पाणी जर साचलं किंवा पाणी अतिरेक झालं तर अशा अतिरेक पाण्यामध्ये मुळी आपली काम करत नसते, मुळी चालत नसते. ओके, त्यामुळे पाण्याचं नियोजन करणंसुद्धा फार गरजेचं आहे. अतिरेक पाणी झालं तर सफोकेशन होतं, म्हणजे मुळीच्या कक्षेमध्ये मुळी गुदमरतात, तिथं ऑक्सिजन लेवल हळूहळू कमी होऊन जाते आणि मुळी जी आहे आपली ही पांढरी मुळी जी आहे ही काळी पडायला चालू होते आणि त्याची कार्यक्षमतासुद्धा मंदावते आणि त्याचा परिणाम हा एकंदरीत त्याचा परिणाम हा न्यूट्रिशनचा जो फ्लो आहे, अपटेक आहे, ह्याच्यावरसुद्धा होऊन जातो. त्याचबरोबर जर तुम्हाला अजून एक ऑप्शन पाहिजे असेल तर शेतकरी मित्रांनो, मायक्रोरायझाचा वापर करू शकता. एक वेल ब्रँडेड कंपनी ज्याचे रिझल्ट ओरिएंटेटेड आहे अशा कंपनीचं मायक्रोरायझा तुम्ही कमीत कमी 100 ग्रॅम ते जास्तीत जास्त 200 ग्रॅम 200 ग्रॅम घ्यायचा प्रति एकरी आणि 200 लिटर पाण्यामध्ये हे रात्री भिजत ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही 2 किलो गूळ टाकलं आणि हे रात्री भिजत ठेवायचं आहे आणि 12 तासानंतर तुम्ही सकाळी ड्रीप थ्रू जरी दिलं तर मुळी चांगल्या पद्धतीनं मुळीला ॲक्टिव्ह करण्यासाठी हे काम करतं. मुळीच्या कक्षेच्या बाहेर असणारी जे न्यूट्रिएंट्स आहेत, ओके, जिथं मुळी पोचत नाही आहे, ओके, ते सुद्धा मुळीला उपलब्ध करून देण्याचं किंवा झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम हे मायक्रोरायझाच्या ज्या हायपा आहे, जो मायसिलियम, ओके, जे थ्रेड लाईक स्ट्रक्चर हे बघू शकता इथं पिक्चरमध्ये, ओके, असं हे जे नेटवर्क जे आहे, ओके, जाळीदार नेटवर्क तयार होऊन जातं मायक्रोरायझामुळं. ह्याचा वापरसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने केळी पिकामध्ये करता येतो. त्याचबरोबर आता विषय आहे की अतिरेक पाणी झाल्यामुळे अजून एक तोटा असा आहे की असा अतिरेक पाणी झालं तर तुमच्या जमिनीमध्ये असणारी जी हानिकारक बुरशी असते, सॉईल बॉर्न डिसीज ज्याला म्हणतो, रायझोक्टोनिया सोलॅनी आहे, फ्युजारियम विल्ट आहे, फ्युजारियम ऑक्सिस्पोरम आहे, फायटोप्थोरा आहे, PTM आहे, हे जे हानिकारक बुरशीचे वेगवेगळ्या जनरा असतात, स्पेसीज असतात, ह्या काय करतात तुमच्या मुळीवर अटॅक करतात. कारण त्यांना ते फेवरेबल, त्यांचं एक टेम्परेचर, एक ह्युमिडिटी तयार झाली त्यांच्या वाढीसाठी, ओके, तर ते तुमच्या मुळीवर अटॅक करतात आणि मुळीवर ते स्वतःची उपजीविका करतात आणि त्यामुळे सुद्धा मुळी तुमची काळी पडते. अशा सिच्युएशन जर असेल तर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये किंवा पाणी जर जास्त झालं असेल तर तुम्ही ह्या सिच्युएशनमध्ये सल्फर वापरू शकता. Okay, WDG water dispersible granule फॉर्ममध्ये जे येतं किंवा पावडर फॉर्ममध्ये येतं, ओके, WDG 80%तलं प्रति एकरी तुम्ही 3 किलो सल्फरचा वापरू शकता, इमिडिएटली वापर करू शकता.
सल्फर हे फंजीसाईड म्हणून काम करतं. त्याचबरोबर हीट जनरेट करायला मुळीमध्ये किंवा मुळीच्या कक्षेमध्ये किंवा सॉईलमध्ये हीट जनरेट करावं लागतं. हीट जनरेट झाली तर मुळी तुमची ॲक्टिव्ह चांगल्या पद्धतीने ॲक्टिवली काम करते. त्यासाठी सल्फरसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू शकतं. जर फंगसचा अटॅक भरपूर असेल, मुळी फारच काळी पडली असेल, तर तुम्ही ह्यामध्ये एक बायोलॉजिकल ट्रीटमेंटमध्ये तुम्ही ट्रायकोडोमा विराईड वापरू शकता. ओके. त्यानंतर सुडोमोनस फ्लोरोसेन्स आहे. ह्या ह्या बॅक्टेरिया आणि फंगस ही बायोलॉजिकल जे येतात, ओके, ह्याचा वापर प्रति एकर तुम्ही 500-500 ग्रॅम जरी केलं तरी चालतं. जर तुम्हाला केमिकल ट्रीटमेंटमध्ये वापर करायचा असेल तर तुम्ही ब्ल्यू कॉपर, कॉपर ऑक्सिक्लोराईड 500 ग्रॅमचा वापर तुम्ही करू शकता आणि ब्ल्यू कॉपरमुळे तुमची फंगस तर निघूनच जाईल. ओके. त्यानंतर ब्ल्यू कॉपरचा वापर केल्यानंतर तुम्हाला 4 ते 5 दिवसानंतर मुळीच्या ॲक्टिवेटेडसाठी कुठले एखादं ऑप्शनवरती आपण जे दिलेलं आहे रूट्स डेव्हलप होण्यासाठी, हे सुद्धा तुम्ही ह्यामध्ये वापर करू शकता. हा जर व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.